असं कधी तुमच्यासोबत झालेलं आहे का? एखाद्या वेळी dosa खाण्याची खूप इच्छा झालेली आहे, पण डाळ तांदूळच भिजत घातले नाही किंवा आंबवलेलं पीठच तयार नसल्यामुळे dosa खाण्याची इच्छा असून सुद्धा dosa खाऊ शकत नाही. आज मी तुमच्यासोबत उडद डाळ आणि तांदूळाचा instant dosa recipe share करते आहे. यासाठी डाळ तांदूळ भिजत घालण्याची किंवा पीठ आंबवण्याची अजिबात गरज नाही. वेळेवर बॅटर तयार करून तुम्ही हा instant dosa तयार करू शकता आणि बनवल्यानंतर खरंच तुमचा विश्वास बसणार नाही. आपण आंबवलेल्या पिठापासून जसा dosa बनवतो ना, अगदी तसाच हा कुरकुरीतही बनतो, चविष्ट बनतो आणि पेपरसारखा पातळही बनतो. तुम्ही यापासून paper dosa, masala dosa किंवा डोस्याचा कुठलाही प्रकार बनवू शकता अगदी वेळेवर. त्यासाठी तुम्हाला पीठ आंबवण्याची किंवा डाळ तांदूळ भिजत घालण्याची अजिबात गरज नाही. जेव्हा आठवण आली तेव्हा तुम्हाला हा dosa बनवता येईल वेळेवर बॅटर तयार करून. तर यासाठी आपल्याला तांदूळ आणि डाळ घ्यायची आहे. तर इथे मी कंट्रोलचे तांदूळ घेतलेले आहे. तर तुम्हाला जर मिळत असेल तर हेच वापरा, नसेल मिळत तर तुमच्या घरी जो तांदूळ असेल तर तुम्ही वापरू शकता. मी इथे तीनास एक असं प्रमाण घेते आहे. तर तीन कप मी तांदूळ घेतलेले आहे आणि एक कप मी उडदाचा सोलवा घेते आहे. तर सोलवा म्हणजे ज्याची साल काढलेली आहे अशी डाळ, त्याला सोलवा म्हणतात. तर इथे मी उडद डाळीचा सोलवा घेतलेला आहे, तो मी एक कप घेते आहे. आता हे डाळ आणि तांदूळ मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. प्रमाण जास्त असल्यामुळे मी काही डाळ आणि तांदूळ दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी थोडं प्रमाण इथे काढून घेतलेलं आहे. आता धुतलेले हे डाळ आणि तांदूळ लगेच मी मिक्सरमध्ये घालते आहे. यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. तर दही आंबट असलेलंच घ्या, कारण हा आपण instant dosa बनवतो आहे. यामध्ये आंबूसपणा येण्यासाठी आपल्याला दही घालायचं आहे. जर दही खूप आंबट नसेलच तर यामध्ये थोडं सायट्रिक ॲसिड तुम्ही घालू शकता, त्यामुळे डोशाला छान आंबटपणा येतो. तर दह्यासोबतच थोडं पाणी घालून मी डाळ तांदूळ छान फाईन पेस्ट होईपर्यंत वाटून घेतलेले होते. परत यामध्ये थोडं पाणी घालते आहे, कारण बॅटर बघू शकता तुम्ही खूप घट्ट झालेलं आहे. जर तुम्हाला फिरवत असताना असं वाटत असेल की बॅटर खूप घट्ट झालेलं आहे आणि मिक्सरमध्ये फिरत नाही आहे, तर यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा पाणी घालू शकता. पाण्याचं प्रमाण वर खाली झालं तरीही चालेल, कारण हे dosa batter आहे, खूप घट्ट आपल्याला वाटायचंच नाही आहे. पण याची पेस्ट जी आहे ना ती स्मूथ व्हायला पाहिजे, कणी कणी यामध्ये राहायला नको, याची काळजी घ्यायची आहे. तर हे बॅटर बघू शकता, मी सुरुवातीचे डाळ तांदूळ वाटून घेतलेले आहे आणि उरलेले डाळ तांदूळ सुद्धा इथे वाटून तयार झालेले आहे. आता बॅटरमध्ये थोडं थोडं करून आपण पाणी घालूया आणि हे बॅटर थोडं पातळ करून घेऊया. म्हणजे इडलीसाठी जे आपण बॅटर बनवतो ना त्यापेक्षा थोडं पातळ आपल्याला बनवायचं आहे. अगदी खूप पातळ बनवायचं नाही आणि खूप दाटसरही ठेवायचं नाही. तर बघू शकता याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते आहे. अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी असायला हवी. आपण हे बॅटर बाजूला ठेवूया. आता इन्स्टंट डोस्यासोबत आपण इन्स्टंट सांबारसुद्धा बनवतो आहे. त्यासाठी मी डाळ अजिबात भिजत घातलेली नाही, वेळेवरच मी ही तूर डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अर्धी वाटीपेक्षा कमी डाळ घ्यायची, कारण सांबारमध्ये जास्त डाळ घातली तर सांबार खूप दाटसर होतो आणि त्याची चवसुद्धा छान लागत नाही. यामध्ये दोन चिरून घेतलेले टमाटर आणि एक चिरलेला कांदा घातलेला आहे. सोबतच दोन कप पाणी घालायचं आणि मध्यम आचेवर आपल्याला पाच ते सात शिट्या काढून ही डाळ शिजवून घ्यायची आहे.
तर जेव्हापर्यंत आपली डाळ शिजते आहे तेव्हापर्यंत आपण बटाटेसुद्धा बघून घेऊया. तर इथे तीन ते चार बटाटे मी उकडायला घातलेले होते. आपण मसाला डोसासुद्धा बनवतो आहे, तर त्यासाठी बटाटे उकडून घ्यायचे आहे. आता एक सांबार मसाला मी झटपट तयार करून तुम्हाला दाखवते. यासाठी दोन मोठे चमचे उडदाचा सोलवा घेतलेला आहे, एक चमचा जिरे घेतलेला आहे, दोन मोठे चमचे मी चणा डाळ घेतलेली आहे, दोन मोठे चमचे धने घेतलेले आहे आणि सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. हे सर्व मंद आचेवर मी भाजून घेणार आहे. बटाटे इथे उकडून तयार झालेले आहे. हे गार करायला बाजूला ठेवूया. आता हा मसाला भाजून झाल्यानंतर यामध्ये सुकं किसलेलं खोबरं घालायचं आहे आणि खोबरं मी घातल्यानंतर गॅस बंद केला, कारण हे सर्व खूप गरम झालेलं होतं. खोबरं जळून जाऊ नये म्हणून मी गॅस बंद केलेला आहे. आणि पाच ते सात मी इथे मेथी दाणे सर्व शेवटी घातलेले आहे. मसाला भाजून झाला की याला आपण गार करून घेऊया. तेव्हापर्यंत आपण बटाटे सोलून घेऊ. तर इथे तुम्ही म्हैसूर मसाला डोसासुद्धा या बॅटरपासून बनवू शकता किंवा कुठल्याही प्रकारचा डोसा जर तुम्हाला बनवायचा असेल तर वेळेवर हे बॅटर तयार करून तुम्ही बनवू शकता. तर आज इथे मी तुम्हाला पेपर डोसा बनवून दाखवणार आहे, जो अगदी पेपरसारखा पातळ असतो आणि अतिशय कुरकुरीत बनतो. तर त्यामध्येच बटाट्याची भाजी घालून तुम्ही त्याचा मसाला डोसाही तयार करू शकता. जर तुम्हाला बटाट्याची भाजी नसेल बनवायची तर चटणीबरोबर सुद्धा हा डोसा खूप छान लागतो. तर इथे बटाटे उकडून आणि सोलून झाल्यानंतर हातानेच मी कुस्करून घेतलेले आहे. फोडणी करण्यासाठी दोन चमचे तेल गरम करायचं, यामध्ये मोहरी घालायची आहे, एक चमचा जिरे घालायचं, एक चमचा सोप घालायची आहे, एक चमचा मी इथे चणा डाळ घातलेली आहे आणि एक चमचा उडदाचा सोलवा, सोबतच एक चमचा धने घालायचे आहे. सर्व मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये दोन ते तीन चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, त्याही परतून घ्यायच्या. आता सोबतच मी इथे कांदा घालते आहे. तर एक चिरलेला मोठा कांदा मी इथे घातलेला आहे, तो सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला इथे लालसर तांबूस नाही करायचा आहे, हलकासा परतला गेला की यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे. तर या भाजीमध्ये जास्त हळद घालू नका किंवा लाल तिखट सुद्धा नाही घालायचं आहे. तुम्ही मिरचीचा ठेचा घालू शकता किंवा आलं घालू शकता. मी इथे आलं आणि लसूण दोन्हीही स्किप केलेलं आहे, फक्त यामध्ये कांदा घातलेला आहे. तर तुम्हाला इथे लसूण आलं घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा मिरची आणि आल्याचा ठेचाही घालू शकता. तिखटपणासाठी मी थोडे चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि चमच्याने या पद्धतीने याला मॅश करून घ्यायचं. तर एक चमचा मी चाट मसालाही घातलेला आहे आणि चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे भाजीचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी मार्केटमध्ये आपण डोस्यामध्ये जशी बटाट्याची भाजी खातो ना, अगदी तशाच चवीची ही भाजी तयार होते. आता सांबार बनवण्यासाठी डाळ, टमाटर आणि कांदा जे आपण घातलेलं होतं ते सर्व व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे, एकजीव झालेला आहे. एकदा रवीने घोटून घेऊया. छान एकजीव होईपर्यंत शिजवायचं आहे, त्यामुळे सांबाराला छान दाटसरपणा येतो, एकसंधपणा येतो, म्हणजे एकीकडे डाळ किंवा एकीकडे पाणी असं होत नाही. यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण सांबार हा पातळच असतो, त्यामुळे पाणी थोडं जास्त घालायचं. आता सांबार मसाल्याचे जे जिन्नस आपण भाजून घेतलेले होते ते गार झालेले आहे. तुम्हाला जर लवकरात लवकरच बनवायचं असेल तर गरम गरमही तुम्ही वाटून घेऊ शकता. थोडंफार गार झालं की लगेच वाटून घेता येईल.
आता याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर छान बारीक पावडर होईपर्यंत याला वाटून घ्यायचं आहे. तर हा सांबार मसाला तुम्ही बनवून स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. जेव्हा हवं असेल तेव्हा इन्स्टंट सांबार बनवता येईल. आता इथे मी दही घेतलेलं आहे, यामध्ये मी साखर घातलेली आहे, काळं मीठ घातलेलं आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. याला एकदा फेटून घेऊया. तर हॉटेलमध्ये बरेच वेळा डोस्याबरोबर असं दहीसुद्धा सर्व केलं जातं, तर तुम्ही या पद्धतीने दहीसुद्धा बनवून घेऊ शकता किंवा चटणीही बनवता येईल. आता आपल्याला सांबार फोडणी करायचं आहे, त्यासाठी दोन ते तीन चमचे तेल गरम करायचं. यामध्ये मोहरी जिरे घालायचा, एक मोठा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचा, खूप लालसर तांबूस होईपर्यंत नाही परतायचा आहे. लसण आल्याची पेस्ट घालायची आहे आणि दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचे आहे. सोबतच कढीपत्ता घालायचा, एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि यामध्ये मी खडा हिंग घालते आहे, यामुळे सांबारला चव खूप छान येते. आता शेवग्याच्या शेंगा मी सोलून घेतलेल्या होत्या, असेल तर घाला, नाही घातल्या तरीही चालतील. सोबतच इथे मी लाल तिखट घातलेलं आहे आणि अगदी थोडी हळद घातलेली आहे. सर्व एकदा परतून घेऊया. आता डाळीच्या वर जे पाणी घातलेलं होतं ते थोडं थोडं करून मी यामध्ये घालते आहे. एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता यामध्ये जो आपण सांबार मसाला तयार केलेला होता तो घालते आहे. तर तुम्ही सांबार मसाला तेलामध्ये सुद्धा थोडा परतून घेऊ शकता, पण आपण सर्व जिन्नस भाजूनच घेतलेले होते त्यामुळे जास्त भाजले नाही तरी चालेल. तर आता मसाला परतून झाल्यानंतर लगेच यामध्ये डाळ घालायची आहे आणि एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर हा जो सांबार आहे ना, तुम्ही केव्हाही इन्स्टंट बनवू शकता, जेव्हा तुम्हाला आठवण येईल तेव्हा बनवू शकता. आता यामध्ये आपल्याला चिंच गुळाची चटणी घालायची आहे. तुम्ही घरी बनवलेली घालू शकता किंवा रेडीमेड जी मिळते तीही घालता येईल. यामध्ये आता चवीनुसार मी मीठ घालते आहे आणि व्यवस्थित एकदा मिसळून घेते आहे. आता हा तयार झालेला सांबार आपल्याला dosa तयार करेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे ज्या शेवग्याच्या शेंगा आपण यामध्ये घातलेल्या आहे त्या नीट शिजल्या जाईल आणि सर्व मसाल्याचा फ्लेवरसुद्धा यामध्ये छान येईल. आता dosa बनवण्यासाठी हाय फ्लेमवर तवा गरम करायचा आहे, जेव्हापर्यंत धूर येत नाही तेव्हापर्यंत गरम करायचा. dosa बॅटरमध्ये आपल्याला one four teaspoon baking soda घालायचा आहे आणि एकाच डायरेक्शनने हे बॅटर फेटायचं आहे जेव्हापर्यंत हे फ्लफी होत नाही. बघू शकता बॅटर छान फुलून गेलेलं आहे. तर इथे एक टीप लक्षात ठेवायची, बॅटरमध्ये बेकिंग सोडाच घालायचा, इनो घालायचा नाही, कारण इनोचा इफेक्ट फक्त दोन ते तीन मिनिट राहतो आणि बेकिंग सोड्याचा जो इफेक्ट असतो तो एक तासासाठी राहतो. आणि हे बॅटर आपल्याला एक तास वापरायचा आहे, त्यामुळे इथे बेकिंग सोडाच वापरायचा, इनो अजिबात वापरायचा नाही. तवा कडकडीत गरम झाला की तेल ब्रश करायचं आणि यावर पाणी घालायचं आहे, म्हणजे तव्याचं टेम्परेचर डाऊन होऊन जातं. तेल आणि पाणी सर्व कपड्याने पुसून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी लो करायची. इथे मी सपाट बुडाची वाटी वापरते आहे. तर तुम्ही बरेचदा ठेल्यावर बघितलं असेल, सपाट बुडाची वाटी वापरूनच dosa बनवला जातो, कारण त्यामुळे dosa जो आहे तो व्यवस्थित पसरला जातो आणि जो dosa आहे एकसारखा बनतो, कुठे जाड किंवा पातळ होत नाही. आणि बघू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित dosa इथे तयार झालेला आहे. तर चमच्यानी न पसरवता या पद्धतीने वाटीने पसरवा, तुम्हाला रिझल्ट खूप छान मिळतील.
आता dosa batter घातल्यानंतर लगेच गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि वरील बाजूने तेल ब्रश करून घ्यायचं आहे. यामुळे डोशाला रंग छान येतो आणि dosa खूप कुरकुरीत बनतो. आता जेव्हापर्यंत dosa तयार होते आहे आपण थाळी तयार करून घेऊया. तर मी घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा खूप कोवळ्या असल्यामुळे लगेच शिजून गेल्या आणि सांबार dosa तयार होण्याच्या आधीच तयार झालेला आहे. रंगाला आणि चवीला हा सांबार अगदी हॉटेल रेस्टॉरंटसारखाच लागतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. गोड दहीसुद्धा तयार झालेला आहे आणि बटाट्याची भाजी मी थाळीमध्ये सर्व करते आहे. तुम्ही डोस्यावर घालून सुद्धा सर्व करू शकता. तर हा dosa आपण गॅसवर शिजवतो आहे. मध्यभागी गॅसचा जाळ जास्त लागतो, त्यामुळे डोश्याला मध्यभागी जास्त रंग येण्याची शक्यता असते. म्हणून जो तवा आहे तो सर्व बाजूने फिरवून घ्यायचा, म्हणजे डोश्याला एकसारखा रंग येतो. बघू शकता छान तांबूस रंग आलेला आहे. आता dosa पण या पद्धतीने काढून घेऊया आणि बघू शकता तुम्ही paper dosa इथे तयार झालेला आहे. तर आंबवलेल्या पिठाचा जो आपण dosa बनवतो ना त्यापेक्षाही परफेक्ट dosa बनवून तुम्ही तयार करू शकता, तोही झटपट आणि इन्स्टंट. त्यासाठी तुम्हाला पीठ आंबवण्याची किंवा डाळ तांदूळ भिजत घालण्याची अजिबात गरज नाही. जेव्हा आठवण आली तेव्हा इन्स्टंट तुम्ही हा dosa तयार करू शकता. आता दुसऱ्या वेळी तेल लावण्याची गरज नाही आहे. गॅसची फ्लेम लो करायची, ओल्या कपड्यांनी तवा पुसून याचं टेम्परेचर डाऊन करायचं आणि ज्या पद्धतीने आपण dosa batter पसरवून घेतलेलं होतं त्याच पद्धतीने आपल्याला dosa batter पसरवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही सपाट बुडाच्या वाटीनी हे व्यवस्थित पसरले जात आहे आणि अजिबात बुडाला चिकटून वर येत नाही आहे किंवा उसळून हे बॅटर वर येत नाही. आता हा दुसरा dosa सुद्धा तयार झालेला आहे. बटाट्याची भाजी आतमध्ये घालून जर सर्व केला तर हा मसाला dosa सुद्धा तयार झालेला आहे. नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी gharoghari annapurna या चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदीमध्ये ही रेसिपी बघण्यासाठी gharoghari annapurna या हिंदी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. लवकरच आपली भेट होणार आहे अशाच एका रेसिपी बरोबर. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.